आज आपण बघणार आहोत थंडगार आमरस अगदी बाजारात मिळतो त्या प्रमाणात. बघा मस्त दाटसर असा बनवून तयार होतो आणि अगदी कमी वेळेत झटपट असा बनवून तयार होतो. तर चला तर मग आपण आमरस बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्तपैकी असा आमरस बनवूया. आमरस बनवण्यासाठी इथं मी 3 आंबे थंडगार पाण्यात भिजत ठेवले होते आणि आपल्याला ते आता काढून घ्यायचे आहे. मस्त असे थंडगार झाले आहे. आंबे प्लेटमध्ये काढून घेतले, तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला आमरस करायचा असेल तर आंबे कसे निवडावे, तर असे मस्त छान असे पिकलेले आंबे निवडावे, जेणे काय होईल याचा रस मस्त निघेल. बघा याचा आमरस करायचा आहे तर हे जे आंबे आहेत आपल्याला असे हाताने असे प्रेस करून घ्यायचे थोडं. मस्त असा सुगंध येतोय आंब्याचा. उन्हाळ्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे बाजारामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला आंबे उपलब्ध असतात. मस्त असा प्रेस करून झाला, एक असा बोट ठेवायचा आहे आणि असं हे मऊ करून घ्यायचा आहे आंबा हा सर्वत्र बाजूंनी. बघा जोपर्यंत मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस अशी करत राहायची आहे. आमरस करता वेळी काय करायचं, हात स्वच्छपैकी धुवून घ्यायचे आणि नंतर आमरस करायला घ्यायचा. बघू शकता मस्त असं आंबा मऊ झालेला आहे. आता आपल्याला हे देठ जे काळं असते देठ ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आंब्याचा रस घालायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं आंब्याचा रस निघाला आहे. तर याच प्रकारे आपल्याला सर्व आंब्यांना असं प्रेस करून घ्यायचं. आंब्याचा रस या पातेल्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही बघू शकता मी इथं आंब्याचा गर या पातेल्यामध्ये काढला आहे आणि आपल्याला आता ह्या कोयीमधील संपूर्ण गर असा हाताने पिळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त हाताने असा मॅश करून घ्यायचा आहे. आंबा जर पिकलेला असेल तर मस्त रस बनतो. संपूर्ण आंब्याची जी कोय आहे याचा रस आपल्याला असा हाताने चांगला मस्तपैकी असा पिळून घ्यायचा आहे या प्रकारे. आता इथे मी सगळ्या आंब्याच्या कोयीचा रस काढून घेतला आहे आणि चमच्याने आपल्याला हे मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आहे. मी इथं अजिबात मिक्सरचा वापर केला नाही आहे. तुम्ही बघू शकता चांगला आपल्याला चमच्याने असं घोटून घ्यायचं आहे, ज्याने काही यामध्ये अजिबात गुठळ्या राहतील नाही. पहिले मॅश करून घेतला हा रस आणि तुम्ही बघू शकता मस्त असा झाला आहे. तुम्हाला हवं असेल तर रवीने सुद्धा घुसळून घेऊ शकता. आता इथं मी कढईमध्ये पाणी घेतलं आहे. आता आपल्याला हे कोई आंब्याची साल ती सुद्धा धुवून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे ही आंब्याची साल सुद्धा यामध्ये अशी धुवून काढायची आहे. मस्त रस बनेल जेणेकरून. तुम्ही बघू शकता एक ग्लास पाणी घेतलं होतं आणि थंडगार पाण्याने आंब्याची कोय आणि आंब्याची साल धुवून घेतली आहे. आता हे पाणी आपल्याला या पातेल्यामध्ये ओतायचं आहे.
आणि यामध्ये घालायची आहे 1 वाटी साखर. तुम्हाला कितपत गोड हवा ते तुम्ही कमी जास्त करू शकता. मी इथं 1 वाटी टाकून घेते. आंबा तुमचा कितपत गोड आहे कितपत नाही त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. आणि आता या चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण चांगलं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणे का होईल हे गुठळ्या होतील ना. यामध्ये जास्त प्रमाणात पिकलेला आंबा असला तर त्याच्या अजिबात गुठळ्या होत नाही. बघा इथं मी अजिबात मिक्सरचा वापर केला नाही आहे, फक्त आपल्याला आंबा पिकलेला वापरायचा आहे आणि हाताने चांगला मॅश करून घ्यायचा आहे, चांगला प्रेस करून घ्यायचा आहे. चांगल्यापैकी जर आंबा मऊ झाला नाही तर त्याच्या अशा गाठी बनतात, रस पाहिजे तसा असा बनत नाही आपला. आंबा चारही बाजूने एकदम मऊ करून घ्यायचा आहे, चांगल्यापैकी त्याचा रस होतो. बघा किती मस्त असं दाटसर, मस्त अशी दाटसर कन्सिस्टन्सी आली आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मस्त थंडगार रस झालाच पाहिजे की. तर मग हा रस तुम्ही असाच पिऊ शकता किंवा पुरीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी बाजारात मिळतो परफेक्ट त्या प्रमाणात आमरस इथं बनवून तयार आहे. तुम्हाला जर लगेच प्यायचा किंवा खायचा असेल तर तुम्ही ते खाऊ शकता आणि जर नंतर खात असाल तर असा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे, तो आणखी थंड होते. म्हणजे बघा मस्त असा आमरस बनून तयार आहे आपला परफेक्ट. मार्केटमधून आपण जसा आमरस विकत आणतो अगदी तसा झाला आहे. मग तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी पदार्थ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.